चोंडी विकास आराखड्याला मंजुरी. अहिल्यादेवी त्रिशताब्दी जयंती 31 मेला. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांची उपस्थिती. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त चोंडी गावच्या विकासाला गती मिळाली आहे. राज्य सरकारने चोंडी विकास आराखड्यास 681 कोटींच्या प्रशासकीय मंजुरीची घोषणा केली असून ही सर्व कामे 31 मे 2028 पर्यंत पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. या आराखड्यामुळे चोंडी हे ठिकाण राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे पर्यटन व तीर्थक्षेत्र म्हणून विकसित होणार आहे, असा विश्वास विधान परिषद सभापती आणि स्वागताध्यक्ष प्राध्यापक Ram Shinde यांनी व्यक्त केला. शनिवारी होणाऱ्या त्रिशताब्दी जयंती सोहळ्याची तयारी अंतिम टप्प्यात आली असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार तसेच अनेक मंत्री, आमदार आणि खासदार या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. अहिल्यादेवींच्या स्मृतीस्थळी होणाऱ्या या भव्य सोहळ्यास राज्यभरातून जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन प्राध्यापक Ram Shinde यांनी पत्रकार परिषदेत केले आहे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री क्षेत्र चोंडी, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती आहे. परंतु या वर्षीची जयंती ही विशेष जयंती आहे. 300वी जयंती आहे, त्रिशताब्दी जन्मोत्सव आहे आणि त्या निमित्तानं अतिशय उत्साहाचं वातावरण यासाठी आहे की सर्वदूर सगळीकडे पावसाचं आगमन झालेलं आहे, लोकांच्या मध्ये आनंद आहे. दरवर्षी 31 मेला टँकर, दुष्काळ अशी चर्चा असते. यावर्षी पावसाची चर्चा आहे, त्याचा परिणाम थोडाफार कार्यक्रमावरती देखील झालेला आहे. आणि म्हणून त्याचबरोबर 6 मे रोजी आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि संपूर्ण मंत्रिमंडळ चोंडीमध्ये आलं. मंत्रिपरिषदेची बैठक पार पडली या त्रिशताब्दी जयंती उत्सवाच्या निमित्तानं आणि अभिवादन करत असताना 5000 कोटी रुपयापेक्षा जास्त आराखडे हे देवस्थानचे मंजुरी देण्यात आली. त्यामध्ये चोंडीचा देखील 681 कोटी रुपयाचा आराखडा मंजूर झाला. आता 28 तारखेला त्याचा अधिकृतरित्या शासनाचा निर्णय देखील निर्गमित झालेला आहे. आणि मग आता या पार्श्वभूमीवरती जयंतीच्या अगोदर अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. आमदार गोपीचंद पडळकरांच्या माध्यमातून लाइटिंग, रोषणाई, लेजर शोचं देखील आयोजित केलेलं आहे. फटाके देखील रात्री आज रात्री 12 वाजता वाजवले जाणार आहेत. त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही आणि मंत्रिमंडळातील अनेक सदस्य, अनेक आमदार, जिल्ह्यातील सर्व आमदारांना देखील निमंत्रण दिले. त्याचबरोबर धनगर समाजातील आमदार, माजी आमदारांना देखील निमंत्रण दिले. संपूर्ण महाराष्ट्रातून अहिल्या भक्त हे मोठ्या प्रमाणामध्ये चोंडीकडे येण्याची शक्यता आहे. मला तसे सर्वांचे फोन आहेत आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम पार पडणार आहे. आणि लवकरच हे श्री क्षेत्र चोंडी हे ठिकाण एक राष्ट्रीय स्मारक म्हणून मोठ्या परिसरामध्ये याचा हा विकास होणार आहे. आणि म्हणून आता आपल्या जिल्ह्याची ओळख साईबाबांची शिर्डी, शनी शिंगणापूर आणि त्यानंतर चोंडीचं तीर्थक्षेत्र हे विकसित होण्याचा मार्ग सर्व दृष्टिकोनातून कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून आणि मंजुऱ्या मिळून पूर्ण झालेला आहे. आता खऱ्या अर्थानं हा विकास अस्तित्वात आल्याच्या नंतर हे तीर्थक्षेत्र देखील एक राष्ट्रीय स्मारक म्हणून अस्तित्वात येईल.
प्रतिनिधी नासिर पठाण सह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.